उपस्थित असलेले समाजाचे ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय अतिथीगण, त्याचप्रमाणे आपल्या जालंधर नगरमधील सर्व सन्माननीय नागरिक, माता, बंधू, भगिनी, युवक मित्रांनो, बालगोपालांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की राजेंद्र पंडित चौधरी यांची अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे सत्कार सगळ्यात जास्त जर कोणाचे झाले असतील तर या कार्यकारी मंडळाचे झाले. अध्यक्ष तर विविध समाजाचे अनेक झाले, परंतु सगळ्यात जास्त सत्कार ह्या कार्यकारी मंडळाचे झाले, याचा मला मनस्वी आनंद आहे. राजू भाऊ, जेवढे गळ्यामध्ये तुमच्या जास्त हार पडतील, तेवढीच या कार्यकारी मंडळाची जबाबदारी देखील तेवढीच वाढणार आहे. येणाऱ्या काळामध्ये समाजाचे काम करत असताना कुठल्याही प्रकारच्या दबाव तंत्राला म्हणा किंवा बाकीच्या गोष्टीला म्हणा बळी न पडता तुम्ही निसंकोचपणे सामाजिक काम करत राहा. समाजाचं काम करत असताना अत्यंत अडीअडचणीला सामोरं जावं लागते. ज्यावेळेस आपल्या समाजाचं सामाजिक सभागृह, तेली पंच मंडळाची मंगल कार्यालयाची इमारत उभी करत असताना काय काय अडीअडचणी आलेल्या आहेत, या ठिकाणी बसलेल्या काही लोकांना निश्चितच माहिती आहे. समाजाजवळ ज्या काळामध्ये 500 रुपये देखील अनामत किंवा पासबुक उघडण्यासाठी पैसे नव्हते, त्या काळामध्ये रघुनाथ काका चौधरी हे समाज बांधवाच्या घरोदारी जाऊन जर 5-5 रुपये जमा करत होते. मध्ये मंगल कार्यालय बांधण्याच्या संदर्भामध्ये निधीची मागणी करू, याचना करू, भीक मागू आणि आपल्या समाजाचं मंगल कार्यालय या ठिकाणी बांधण्याचा आटोकाट प्रयत्न करू. तुम्ही पुढे व्हा, तुमच्यासोबत निश्चितच आम्ही आहोत, आम्ही सर्वच आहोत, अशा प्रकारची गवाही देतो. परमेश्वर तुमच्या हातून समाजाचं काम करून घेण्यासाठी तुम्हाला बळ देवो, आशीर्वाद देवो, अशा प्रकारची प्रभूचरणी प्रार्थना करतो व माझे दोन शब्द समाप्त करतो.
जीवन जगत असताना कुठलं कार्य करण्याचा जर विषय असेल आणि त्यातलं सर्वात कठीण काम असेल ते म्हणजे समाजकार्य. समाजकार्य राजकारणापेक्षाही कठीण आहे. याच्यात सर्वात महत्वाची गोष्ट आहे, समाजकार्य करणाऱ्याला काय मिळतं? हे बघा, सर्व सिनियर मंडळी सांगते, मी नाही म्हणत आहे बरं, माझा अनुभव आहेच, मी तेच बोलणार होतो, परंतु सर्व सिनियर मंडळी सांगताय की समाजकार्य करण्याला शिव्या खाव्या लागतात आणि त्या शिव्या खाण्याची आणि शिव्या पचवण्याची आपल्यामध्ये ताकद पाहिजे.
तुम्ही कितीही चांगलं काम करा, ते आगे गया तो क्या आणि पीछे गया तो क्या, तो प्रकार असतो. तर मी तुम्हाला विनंती करेल की तुम्हाला समाजकार्य करीत असताना या गोष्टीची जाणीव ठेवावी लागेल आणि या गोष्टीची जाणीव जर तुम्ही ठेवली तरच आज जी सक्सेसला सुरुवात झाली आहे, हे सक्सेस महासक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. आज इथे एक गावामध्ये सामाजिक सभागृह आहे, चांगला आहे, तरी सुद्धा कुठेतरी मोठं पाहिजे म्हणून कोणत्या तरी हुशार आणि जाणकार व्यक्तीजवळून माहिती घेऊन आज इथे ही जागा सुनिश्चित करण्यात आली आणि त्याला नाव देण्यात आलं श्री संत जगनाडे महाराज सामाजिक व सांस्कृतिक सभागृह. हे नावातच असा विषय आहे की याला सरकारी निधी उपलब्ध होऊ शकतो. हे जाणकार माणसाचं काम आहे. म्हणजे समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो आणि ते कशा पद्धतीनं आपण समाजाचं पांग फेडलं पाहिजे आणि ते कशा पद्धतीने काही गोष्टी करून घेतल्या पाहिजे, याचा पूर्वनियोजित हा प्रकार आहे.
तेली समाजाच्या पंचायतबद्दल किंवा अध्यक्षाबद्दल आणि ट्रस्टीबद्दल राजाभाऊनं पूर्वीपासून तर आजपर्यंत आपला सर्व इतिहास राजेंद्र पंडित चौधरी यांना सांगितला आहे. समाजाचे काम करत असताना फार गरीब समाज, त्यात त्यात कष्टाळू समाज, हा कष्टाळू समाज असून परिस्थितीनं हालाकीची परिस्थिती असताना समाजामध्ये फार कमी लोक श्रीमंत होते, उद्योगपती नव्हते. अशा कठीण परिस्थितीमध्ये ज्या लोकांनी हे पंचायत, तेली पंचायतची वरणगावची जागा कोणत्या परिस्थितीत घडवून आणली, घडवली, बांधली, या बाबतीत आदरणीय विश्वनाथ चौधरी यांनी आपल्याला सांगितलेलंच आहे. फक्त आता राजेंद्र पंडित चौधरी जे तेली समाजाचे अध्यक्ष झाले, आज हा जो सत्कार त्यांचा झाला, आज त्यांची जबाबदारी वाढलेली आहे आणि आज जे प्रगती आहे समाजाची, याच्यापेक्षा जास्त प्रगती त्यांना करण्याची आहे. प्रगती करत असताना जे आता राजीव भाऊ चौधरींनी चांगलं समाधान माझ्याने सांगितलं, माझे स्वतःचे फार अनुभव आहे. मी 35 वर्षाला लेवा समाजाचे अध्यक्ष आहे. प्रगती करत जेव्हा समाजात चांगलं काम होतं, त्यावेळेस सर्व समाज मागे राहतो.
चांगलंच काम करताय बा, आपल्याबरोबर हार घालतील, फोटो छापतील, सर्व असतं. पण एखादी चूक आपल्या अध्यक्षानं किंवा कोणावरून झाली, त्याचा ब्लेम त्याला लावून ते अलग अलग चर्चा होत असते, म्हणजे गालबोट लावत असतात. परंतु असे गालबोट कितीही लावले, तुम्ही तुमचे कान बंद ठेवा, ऐकलंच नाही असं दाखवायचं. समाजाची खरोखर तुम्हाला प्रगती करायची असली आणि विशेषतः म्हणजे आता जालंधर नगरचे तुम्ही येथे रहिवासी, त्यातले प्रमुख येथे आहे तुम्ही, तर तुम्हाला जर जालंधरमधले रहिवासी असो की समाजाचे कोणी घटक असो, तुम्ही कोणाची काही ऐकलं तरी तुम्ही ते कान न घेताना हे करायला पाहिजे. आज येथे आपण पाहतो की पत्रकार बंधूसुद्धा आहे, त्यांचे बी अनुभव आहे. लोणे साहेब असतील, पासपोर्ट असतील, आपले महाले साहेब असतील, तर यांनासुद्धा या पब्लिकचा इतर अनुभव असतोच, यांचंसुद्धा आपण मार्गदर्शन घ्यावं. त्याचप्रमाणे स्टेजवर विराजमान जे आज अनुभवी लोक आहे यांचंसुद्धा मार्गदर्शन घ्यावं. आज समाजाचा कोणताही घटक असो, गरीब असो, श्रीमंत असो, त्याचा मान सन्मान, त्याला मदत, कॉलनीमध्ये मदत, असं तुमची जबाबदारी वाढली आहे, तुम्ही करत राहा. बरेचशा लोकांनी कसे अनुभवले, आता विशेषतः महाजन सरने आणि महाजन सरनं मी जबाबदारी घेतली आहे की बुवा ह्या नगरमध्ये, आपलं मच्छीनगरमध्ये जे मंगल कार्यालय किंवा सांस्कृतिक भवन होत आहे, हे नक्कीच पूर्ण होतील. हे त्यांचं किंवा लोकांचं अभिवादन ऐकून आमचीसुद्धा खात्री झालेली आहे. आज या नगरची आपण पाहतो, सर्व असतं पण जागेची अडचण असते, कोणत्याही सभागृहाची अडचण असते. एखादा वाढदिवस असो, लग्न असो, काही असे इतर कार्यक्रम जे असतात, तर ह्या कार्यक्रमासाठी तुमचा हा जो सभागृह सांस्कृतिक भवन होणार आहे, त्याचा नक्कीच तुम्हालाच काय इतर लोकांनासुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. तरी राजेंद्र पंडित चौधरी यांनी चांगलं काम करावं. चांगलं काम करतील म्हणून त्यांना समाजाने बी निवडून दिलं. तेव्हा त्यांच्यावर जबाबदारी टाकली का चांगली, त्या त्या लायक आहे म्हणून त्यांनी टाकलेली आहे. तरी आणि कॉलनीच्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास आहे, तरी त्यांनी त्या विश्वासात पात्र राहून त्यांनी आगेकूच करावी. आता राजूभाऊंनी आम्ही सुद्धा सांगतो की आमच्या परीनं, आमच्या वतीनं काही तुम्हाला कामाची मदत लागली, काही लागली तर आम्ही सुद्धा तयार आहोत, हे आपल्याला आश्वासन देतो आणि जास्त न बोलताना दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.